शांतीनगर व्यायाम मंडळाचे खेळाडू अभिषेक केंचे यांचा सांगलीचे जिल्हाधिकारी माननीय काकडे साहेब यांच्या हस्ते सत्कार. दैनिक Vruttveg News network, Sangli प्रतिनिधी. शांतीनगर व्यायाम मंडळ व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने खेलो इंडिया युथ गेम्स या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय खेळाडू माननीय अभिषेक सुनील केंचे यांनी कबड्डी विभागामध्ये रौप्य पदक मिळवून दिल्याबद्दल समस्त सांगलीकरांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांच्या प्रतिमेस जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय किरण बोरवडेकर सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शांतीनगर व्यायाम मंडळाचे सर्वेसर्वा व फुले शाहू आंबेडकर साठे चळवळ येथील अभ्यासू युवा नेते माननीय आकाश तिवडे यांनी केले. प्रास्ताविकामध्ये बोलताना त्यांनी मंडळाच्या जडणघडणीची माहिती दिली. क्रीडा अधिकारी माननीय किरण बोरवाडेकर, ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर नामदेव कस्तुरे व तनिष्का फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल जाहीर सर यांनी सर्व उपस्थित विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. तालुका क्रीडा अधिकारी पवार सर, माननीय संतोष पाटील, माननीय शहाजी भोसले, माननीय विजय साळुंके, माननीय सचिन आवळे, मिलिंद कांबळे, माननीय गॅब्रियल तिवडे, माननीय अर्जुन कांबळे, माननीय विक्रम कांबळे यांनीही आपली मते मांडली. सर्व ज्येष्ठ खेळाडू व 10वी 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा महापुरुषांचे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध मान्यवरांच्या व विविध संघटनांच्या वतीने रौप्य पदक विजेता माननीय अभिषेक सुनील केंचे यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माननीय बबन आवळे, माननीय अतुल आठवले, माननीय सूर्यकांत लोंढे, माननीय मनोहर जाधव, माननीय विजय आवळे, माननीय लखन मोरे, माननीय आशिष मोहिते, माननीय कुंदन केंचे, माननीय रवी भुरे व मंडळाचे खेळाडू उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय सुहास वटकर व माननीय दादासाहेब कस्तुरे यांनी केले व आभार मंडळाचे खजिनदार माननीय नितीन आवळे यांनी मानले.